नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या एक चॅनलच्या एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा प्लॅन असा आहे, आज बनवणार आहोत वाटाण्याचे कटलेट, म्हणजे हिरवा वाटाणा असतो. सध्या थंडीचा सीझन चालू असल्यामुळे मार्केटमध्ये भरपूर असे वाटाणे म्हणजे आलेले आहेत आणि हिरव्या पालेभाज्या सुद्धा आलेले आहेत. आपण बघतो सर्व ठिकाणी मार्केटला जे आपली म्हणजे पालेभाजी लागवड करतात पावसामध्ये किंवा पावसाच्या आसपास, ते आता पालेभाज्या मार्केटला खूप आलेल्या आहेत. म्हणजे काही असतील, मग वाटाणे असतील किंवा आवळा असेल. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघत आवळा ज्यूस बनवताना. आणि आजचा स्पेशल मेनू असणार आहे वाटाणा कटलेट. बघूया कशी बनते. अस्मिता बनवणार आहे आणि बाबा सुद्धा सोबत आहे विहान आमचा. तर आजचा <laughs> बाबू हसतोय आमचा. तर आजचा बेत आहे वाटाणा कटलेट. तुम्ही सुद्धा नक्कीच बघून घ्या आमची कशी रेसिपी आहे. तर चला आपण पुढच्या कार्यक्रमाला नंतर वाटाणाचा रेसिपी बघूया पुढे कशी बनते ती. चला, त्यामध्ये साहित्य असणार आहे. ह्याच्यामध्ये हिरवा वाटाणा आहे, परत मिरच्या आहेत आणि लसूण पाकली आहे. आणि ह्याच्यामध्ये हे सर्व मिश्रण मिक्स करून पुरेपूर्ण मिश्रण मिक्स करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. कारण आपल्याला बनवायचे वाटाणा कटलेट, हिरवा वाटाण्याचे कटलेट बनवायचे. त्याच्यानंतर आपण पुढची बघूया प्रक्रिया कशी आहे ती. चला मग वाटून घेऊया. चल. पूर्णपणे मिश्रण वाटून घेतलेलं आहे. वाटाणे, त्याच्यामध्ये परत हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या घेऊन पूर्ण वाटण केलेलं आहे मिक्सरमध्ये. ह्याच्यानंतर पुढची प्रक्रिया बघूया आपण कसं बनते ते. आम्ही ही रेसिपी पहिल्यांदाच बनवत आहोत. तर तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला कशी वाटली आणि कशी आहे ते तुम्ही नक्की सांगा आम्हाला. तर बघूया आपण पुढची प्रक्रिया कशी होते ती. चला मग, आज अंगारकी संकष्टी असल्यामुळे घरामध्ये अस्मिताने मोदक बनवलेले आहेत आणि इकडे आमचं गणपती बाप्पा. आम्ही ह्या वर्षी नवीन मूर्ती घेतलेली मंदिरामध्ये बसवायला. सुंदर अशी मूर्ती आहे, कारण मला ह्या गणपती खूप आवड आहे आणि अस्मिताला पण आणि विहानला पण. असं वाटतं की याची पेंटिंग शिकावी. काय ठिकाणी प्रयत्न चालू आहेत माझे पेंटिंग शिकण्याचं. चाललाय विचार की आपण आर्टिस्ट छोटे आहोतच, तर त्याप्रमाणे छोटे पेंटिंग शिकण्याचं माझा काम घेणार आहे हातामध्ये मी काही दिवसांनी. बघूया गणपती बाप्पा काय करतात ते. बरोबर ना अस्मिता? गणपती बाप्पा मोरया. हे आमचं मंदिर आहे छोटंसं आमच्या घरातलं. चला मग, आज आपला प्लॅन आहे गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने कटलेट बनवायचा. तर पुढचा प्लॅन करूया. पूर्ण आता मिश्रण वाटून झालेलं आहे. वाटाणे, हिरव्या मिरच्या आणि लसूण. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये काय मिक्स करायचं आहे? बटाटी ना, उकडलेले बटाटे मिक्स करायचे आहेत. हा, त्याच्यानंतर अजून कोणतं मिश्रण ह्याच्यामध्ये? हळद, मसाला, परत हे काय ते
आधी हे मिक्स करू.
बटाटा मिक्स झाल्यानंतर बघूया पुढे. झालं.
कोथिंबीर.
कोथिंबीर मिक्स करायची आहे, बरोबर.
आणि हा चण्याचं पीठ.
बेसन आहे ना, बेसन थोड्या प्रमाणात बेसनचा मिक्स करायचा आहे याच्यामध्ये. सर्व काही आमच्या रेसिपी पहिल्याच बनतात, कारण आम्ही नवीन आहोत या यूट्यूबमध्ये, 4 महिने व्हायला आले आम्हाला. तर आमच्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि लाईक करा आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब म्हणजे खूप कमी जास्त झालेले आहेत. केलं तर आम्ही नक्कीच पुढे जाऊ. हीच माझ्या यूट्यूब मित्रांना किंवा जे फेसबुक मित्र आहेत माझे, इंस्टाग्राम मित्र त्यांच्यासाठी विनंती, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर ह्याच्यामध्ये काय आहे, धनबडीशेप पावडर,
हळद,
हळद आहे ह्याच्यामध्ये,
थोडा गरम मसाला,
थोडा गरम मसाला आणि थोडंसं मीठ आहे ह्याच्यामध्ये.
मीठ.
हा, काही प्रमाणात मीठ आहे. मसाला घेतला ना, हा मिरची जास्त असल्यामुळे आम्ही मसाला घेत नाही याच्यामध्ये, तिखट होईल म्हणून त्यासाठी हा मसाला घ्या.
मसाला मिरची जास्त आहे ना, नाहीतर कमी मिरची घेतली तर मसाला.
नंतर आपण तेलामध्ये सोडायचे आहेत वडे करून. सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर तेलामध्ये सोडणं गरजेचं आहे, तरच वडे फ्राय होतील. नंतर वडे फ्राय करताना ह्याच्यावर थोडा रव्यामध्ये मिक्स करून तुम्हाला सोडावे लागतील. जसे आपण मासे फ्राय करतो रव्यामध्ये किंवा तांदळाच्या पिठामध्ये, तर आम्ही या ठिकाणी रवा प्रयत्न करतोय. सहसा करून तुम्ही रव्यामध्येच करा, कारण आपण जसे मासे सोडताना फ्राय करू असं ह्या ठिकाणी आपला वडे पण रव्यामध्ये सोडायचे आहेत. चला, बस झालं. 2 चमचे तेल घेतलेलं आहे. वडे आता रेडी झालेले आहेत. तर अस्मिता इकडे आता रव्यामध्ये थोडा रवा लावायचा इथे, फक्त रवाच घ्यायचा, त्याच्यामध्ये काही मसाला वगैरे घ्यायचा नाहीये. चला बघूया.
बस नॉर्मल लावायचं आहे, जास्त हे नाही करायचं, नाही करायचं. येस, पहिल्या रेसिपीमधला पहिला वडा सोडलेला आहे. ह्याचे पण म्हणतात ना बीटचे, तुम्ही बीटचे पण ह्या थंडीच्या वातावरणात तुम्ही बीटचे पण बनवू शकता. परत वाटाण्याचे, परत अजून कसले आवळ्याचे नाही बनत ना, आवळ्याचे नाही बनत, आवळ्याची कॅन्डी बनते त्याची ना.
ना. बटाट्याचे का आहे कटलेट.
बटाट्याचे बनवू शकता, बरोबर. किती प्रकार आहेत बनवायला गेलं तर. टोटल आता 6 झालेले आहेत, एकूण 7 झाले. आज आई घरी नाहीये, आई गेली 2 नंबर भावाकडे नालासोपाऱ्याला. तर आज आई गेल्यामुळं घर एकदम शांत झालंय. आणि उद्या आईचा माझ्या 42वा लग्न वाढदिवस आहे. उद्या आमची पार्टीच आहे नालासोपाऱ्यामध्ये. सर्व येणार आहेत, मम्मी पप्पा, पप्पा आलेले आहेत आणि आईने बोलवलं संध्याकाळी, उद्या जाणार आहे तिकडे. तर 42वा वाढदिवस उद्या होणार आहे. छोटीशी व्हिडिओ येईलच तुम्हाला वाढदिवसाची. चला, एकूण 7 झालेले आहेत. तिघांसाठी 7, 2 2 4 5 7, बरोबर ना? बघूया, मस्त फ्राय होते आता. वाटाणा कटलेट. चला मग मस्त फ्राय होते, पुढे परतून घेऊया नंतर काही मिनिटामध्ये. फ्राय ते चालू आहे सध्या आणि थोडं गरम व्हायला लागेल त्यासाठी. अस्मिता तेच बोलते की थोडं गरम झाले पाहिजे, थोडं कुरकुरीत झाले पाहिजे ना, तरच पुढे छान दिसतील आणि खायला मजा येईल. ते झाले ना कडकडीत, मस्त वेगळे कुरकुरीत आहे ना. हां, एका वाटाण्यामध्ये किती रेसिपी बनतील ना? चिक्कार ओले वाटाणे आहे ते. टोटल 7 झालेले आहेत. तिघांसाठी भरपूर झाले. मस्त वास येतोय. व्हेजिटेबल मटर कटलेट,
शॉर्ट.
कटलेट. हा कशाला सांग मला.
बाबूला विचारा, बाबूला.
बाबूला असतो नुसतं आमच्याकडे बघून, काय करणार?
तुम्हाला कसं वाटतं?
मस्त वाटलं एकदम टकाटक. फर्स्ट आपली पहिली रेसिपी आहे ना. आपल्या प्रेक्षकांना थोडं ते बघायचं मला आता काय काय लाईक करते, कमेंट करते, ते विचारतात ना मला. हा बाबू.
मस्त आहे.
काय रे, चला बघूया. आणि मस्त टेस्ट झालेले आजच्या कटलेटची. तुम्ही पण नक्कीच प्रयत्न करा, ट्राय करा बनवायचे. नक्की आम्हाला सांगतो.
खरंच छान झालं.
छान झाले क्रंची क्रंची ना.
बाबूला आवडले.
काय बाबू, काय रे?
बोल.
काय ना बोलत तू. मस्त आलेत ना? क्रंची आलेत. सोपी रेसिपी एकदम. काय सोपं नाव माहिती आहे? वाटाणा, हिरवे वाटाण्याचे कटलेट. समजलं? चला खाऊन घेऊया आणि 2 मिनिटांत आपण प्रेक्षकांना आपल्याला सांगूया काय सांगायचं आहे ते. ठीक आहे, चला मग बाय बाय. तर नमस्कार मंडळी, जेवण झालेलं आहे आणि आज जे स्पेशल होता मटर कटलेट, म्हणजे आपल्या वाटाण्याचे कटलेट बनवले होते अस्मिताने. खूप सुंदर असे कटलेट बनले होते. खूप दिवसापासून मनामध्ये विचार होता की ही आपण रेसिपी बनवावी. आज तो योग आला बनवायचा, कारण थंडीमध्ये या मार्केटला किंवा आपण ज्या गावातून ज्या भाज्या येतात त्याच्यामध्ये हीच आज आम्ही भाजी निवडली. त्याच्याशी आम्ही मस्तपैकी कटलेट बनवले. आणि आजची तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते तुम्ही नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्कीच सांगा आमची रेसिपी कशी होती. आम्ही नक्कीच वाट बघतोय. तोपर्यंत धन्यवाद. आणि अशाच तुम्हाला व्हिडिओ आणि अशा तुम्हाला रेसिपी नक्कीच लवकरच बघायला भेटतील. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद, गुड नाईट आणि टेक केअर.